चला नमस्कार सगळ्यांना. हिरवागार निसर्ग, पक्षी चिव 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 करतात.
पाणी पाहिजे रानात. चला, आम्ही निघालो आज एका दिवसाच्या ट्रिपसाठी. कुठं निघालोय ते तुम्हाला कळेलच. चला आमच्या बरोबर.
सगळीकडं हिरवंगार झालं होतं मस्तपैकी. झाडांना फुलं, रस्त्यावर एवढी वाहतूक नव्हते. एखादी गाडी केव्हा तरी यायची. इतकं सुंदर मंदिराचा कळस हे दिसत होतं. इतकं सुंदर केळीच्या बागा, इतकी इतकी सुंदर झाडं झालती ना. निसर्गाचा आस्वाद लुटत लुटत ढग इतके सुंदर आले होते, पावसाने भरले होते. ऊन अजिबात सुद्धा नव्हती, सगळी सावली होती. त्यामुळं जायला एवढा काही सुद्धा त्रास झाला नाही ऊन नसल्यामुळे. मस्तपैकी प्रवास आमचा चालू होता. आम्ही तिघीजण येत होतो. पुढं सारिका गेली आता आणि मी आणि गायत्री मागं होतो. इतका मस्त नागमोडी रस्ता. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. इतकी मोठी मोठी वडाची झाडं आहेत ह्या कोपऱ्यावर, वळणावर. खूप मोठी वर्षाची असतील बाई. रस्ता पण इतका छान होता ना, खूप छान होता. पण स्पीड ब्रेकर भरपूर होती बाई. वस्त्या असल्यामुळं स्पीड ब्रेकर भरपूर होती. लहान मुलं, शाळा, वस्त्या. निसर्ग बघत बघत छान वाटत होतं. तिची नात तर अशी ओरडत होती की नाही करून, आजी आपण कुठं निघालो. हे काय ही छोटीशी नात चिमणी. ढगाळ वातावरण होतं, त्याच्यामुळं ऊन काही नव्हतं, शिरवाळ पडलं होतं. सगळीकडे हिरवं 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 गार होतं, त्यामुळे छान वाटत होता प्रवास करायला. 20 ते 22 किलोमीटर आहे गाव आमचं. मध्ये आधी छोट्या मोठ्या वस्त्या लागतात. खूप शेतात आता घरं बांधले ज्यांनी त्यांनी आपल्या वस्तीला ह्याला. मग आमच्या मैत्रिणीच्या तिथं किंवा जाऊ म्हटलं तर चालू पोहोचलो. कोंबड्यांची पिल्लं छोटी छोटी, तिला किती कौतुक त्या पिल्लांचं. कोंबडी आणि तिची चिवचिव पिल्लं म्हणायची. त्या कोंबड्यांच्या पिल्लापासून हल्लीसुद्धा नाही. खेळत बसली होती त्या पिल्लांबरोबरच किती उशीर. ह्या कोंबड्या झाडाखाली आल्या होत्या.
ए, हळू हळू.
इतकी खेळत बसली होती ना त्यांच्याबरोबर, खूप खेळत बसली होती. तिला नवीनच सगळं ना. हे आमच्या जाऊबाईंचं घर आहे, म्हणजे मैत्रीण पण आणि जाऊ पण. खूप सुंदर हवा तर ह्या इथून इतकी दारातून छान येत होते ना. मग शेतात गेलो, त्यांनी केळीची बाग लावली होती आत्ताच. केळी बघायला गेलो.
डाळिंब पण लावली आणि केळी पण लावली. डाळिंबीची रोपं मोठी मोठी झाली आता. त्यांनी फ्लावर लावला होता डाळिंब्याच्या इथं. बघा ना किती शेतकऱ्यांना नुकसान होतं, काही दर आले नाही.
आम्ही सगळ्या निघालेलो आहोत शेत बघायला.
फ्लावर काढून टाकला आणि आता डाळिंब लावले आणि आता ही केळी लावली.
हे केळी लावलेली आहे आमच्या दिराने, सुंदर अशी. शेतात पण किती छान वाटतंय बघा, मस्त हिरवगार सगळं. गावी आलोय आमच्या.
चिक्कूचं झाड आहे,
चिक्कूच्या झाडाला चिक्कू लागले छान छान.
खूप चिक्कू लागले होते चिक्कूच्या झाडाला. ह्या गेल्या खाली उतरून. वाऱ्याने आंबे पडले होते पाडाचे. तिला इतकं आवडलं, इकडं तिकडं बागडत होती शेतात.
ए तिला धर.
विहीर आहे इथं,
मंगलताई.
हिरवगार पाणी.
हो फुल भरली आमची पण. आता थोडी खाली जायचंय, पण भरली आहे, काटोकाट भरली म्हणला तुषार असं हातानं पाणी येतंय. हो आहेत की मासे दिसते.
गायत्रीने दगड टाकला, ती लहरी इतक्या सुंदर उठल्या बघा ना, किती सुंदर गोल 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 होत गेल्या. मग केळीच्या बागेत गेलो, तिथं फोटो काढले सगळ्यांनी. घड मोठे मोठे झालते.
अगं चालूच नाही, आता झालं.
काय म्हणू आता, मग काढ व्हिडिओ नुसता, मी लावते गाणं.
छान वाटतं शेतात गेल्यानंतर. फोटो सगळ्यांनी काढले. तिने खूप दिवस झालं बोलवलं होतं आम्हाला या म्हणून. आणि
केळीच्या बागेत आलेलो आहोत आम्ही.
केळी नेली होती, म्हणजे केळीला व्यापारी आलता. मग ती चांगली चांगली केळी घेऊन गेले होते व्यापारी. चांगले चांगले दर पण चांगला आहे केळांना. मी अलीकडचे जनावरांना घालतात. हा ढीग लावलेला, मग चिप्सवाले येऊन घेऊन जातात म्हणून हे झाकून ठेवले होते. मग आम्ही चिप्सला आणले थोडे केळे. जेवण केलं होतं खूप सुंदर. चपाती, भजे, रस, कुरवड्या तळल्या होत्या, आळूच्या वड्या भरपूर केलं होतं तिनं असं जेवायला.
बटाट्याची काळ्या तिखटाची भाजी खूप सुंदर झाली होती. मग सगळ्या बसून मग मिळून बसलो, जेवलो. हिच्या त्या कोंबड्यांच्या मागच पळायचं असतं. सारिकाची नात चिचू चिचू चिमणीसारखी एवढीच, तिला लय आनंद, सगळे पळत होत्या कोंबड्या. गप्पा गोष्टी करत मग आम्ही जेवलो. खूप दिवस झालं बोलवत होते. आणि मग आता 3-3:30 वाजता पक्षी चिव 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 खाली येऊन बसले होते बाई, जांभळं खात होते. फोटो काढले केळे घेऊन. आणि मग 3-3:30 वाजता निघालो. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.